जीन फाटत या, जीन फाटत या, तिथंच ओवावा धागा ग बाई दुःखाच्या कष्टानं लिपाव्या भेगा. जीन फाटत या तिथंच ओवावा धागा ग बाई दुःखाच्या कष्टानं लिपाव्या भेगा. कधी उन्हाला द्यावा धार, कधी उन्हाला द्यावा धार, गाव बुडणारा सोसावा पूर, गाव बुडणारा सोसावा पूर, काटे पायात खोडून ऊन वाऱ्यात झडून, बोरी बाभळीच्या होती बागा ग बाई दुःखाच्या कष्टानं लिपाव्या भेगा. इथं जाळते नात्यांची झळ, इथं जाळते नात्यांची झळ, होते जीवाची गाहोर पळ, होते जीवाची गाहोर पळ, सार हातच देऊन पुन्हा उन्हाच होऊन, कोण पराया कोण सगा ग बाई दुःखाच्या कष्टानं लिपाव्या भेगा. माझं घावना मायाळू गाव, माझं घावना मायाळू गाव, तुझ्या वेशीत रोज ही धाव, तुझ्या वेशीत रोज ही धाव, तुझ म्हणून गोड मानून, तुझ म्हणून गोड मानून, ठेव ओसरीत थोडी जागा ग बाई दुःखाच्या कष्टानं लिपाव्या भेगा, कष्टानं लिपाव्या भेगा.